नमस्कार. आज आपण ज्या विषयावर संवाद साधणार आहोत तो विषय आहे माझंही चुकलंच बरं का. मोठी माणसं चूक झाल्यानंतर सॉरी म्हणायला खूप अवघडल्यासारखं त्यांना वाटतं. त्यांना खूप त्रास होतो की आपल्या हातून काही चूक झाली हे कबूल करायला ते फारसे तयार नसतात. पण आईवडील म्हणून आपण ज्यावेळेला मुलांसमोर चुकतो आणि आपण ती चूक कबूल करण्याच्या ऐवजी लपवून ठेवतो, त्यावेळेला एक लक्षात घ्या की तुम्ही चूक केल्यानंतर तुम्ही त्या चुकीला कसं सामोरं जाता, ती चूक कबूल करता का, ती चूक दुरुस्त करता का, याकडे एक माणूस लक्ष ठेवून असतं आणि ते म्हणजे तुमचं मूल. आपल्या आईवडिलांच्या हातून जर चुका झाल्या आणि त्यांनी त्या जर कबूल केल्या, त्यांनी असं चटकन म्हटलं की अरेच्चा, माझ्या हातून चूक झाली, असं कसं केलं मी, चुकलंच बरं का माझं, असं सहजपणाने जर आपण म्हटलं आणि पुढच्या वेळेला ही चूक होऊ न देणं किंवा त्या चुकीच्याबद्दल आपल्याला काही वेगळ्या पद्धतीने काम करता येईल का असा पर्याय शोधणं, हे जर तुम्ही पालक म्हणून करायला लागलात तर नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही काय बोलता यापेक्षा तुम्ही काय करता याकडे मुलांचं चांगलं लक्ष असतं. त्यामुळे आपण माणूस आहोत, चुका होतात, छोट्या चुका होतात, मोठ्या चुका होतात, पण चुकांवरती अडून न बसता किंवा माझा पॅरेंटल कंट्रोल जाईल का, मी जर मुलासमोर चूक कबूल केली तर तो मला पालक म्हणून माझ्याकडे पाहताना तो आदर, तो धाक राहणार नाही का, अशा प्रकारचे प्रश्न कदाचित तुम्हाला सतावतील. हे अगदी स्वाभाविक आहे, याच्यात काहीही चूक नाही आहे. पण आपण जे काही बोलतो आहोत, आपण ज्या पद्धतीचं वर्तन करतो आहोत, त्याचा मेसेज किंवा त्यामुळे मुलं काय या चुकीकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन होईल, म्हणजे तेही चूक करतील आणि तेही लपवतील आणि तेही तुम्हाला सांगणार नाही आणि एक चूक लपवण्याकरता अधिकाधिक चुका लपवायला लागतील. म्हणजे मुलांना खोटं बोलायला शिकवणं की किंवा मुलांनी चूक केल्यानंतर ती चूक कबूल न करणं, ह्या सगळ्या गोष्टीचं मूळ आपल्यापासून त्याची सुरुवात होते हे विसरू नका. कारण मुलं तुमचं निरीक्षण करतात. कुटुंबामध्ये जर एखाद्याकडनं चूक झाली तर ती चूक कबूल केल्यानंतर त्याला माफ केलं जातं किंवा ते मान्य करून घेतलं जातं, असा संदेश जर मुलापर्यंत गेला तर मूल मोठ्यात मोठी चूक जरी झाली तरी तुमच्याकडे येऊन शेअर करेल, दुसऱ्या कुणाला जाऊन सांगणार नाही आणि लपवणारही नाही आणि पुढच्या वेळा ती चूक होणार नाही याची पण काळजी मूल घेईल. म्हणून पालकांना आपण चूक झाली तर ती कबूल करूयात. माझंही चुकलंच बरं का असं म्हणण्यामध्ये खरं पाहिलं तर आपल्या मुलामधलं आणि आपलं अंतर आपण कमी करतो आहोत. माणूस म्हणून त्या छोट्या माणसाला देखील चूक झाल्यानंतर ती चूक कशी कबूल करायची असते किंवा तिला कसं सामोरं जायचं असतं, ती कशी नव्याने आपण सुधारायची असते, ह्याचं शिक्षण पालक म्हणून आपणच आपल्या मुलांना देऊया. धन्यवाद.